अकोल्यात ७३ वर्षीय वृद्धाची बॅग हिसकावून पळणाऱ्या ३ चोरट्यांना पोलिसांनी अवघ्या २४ तासात अटक केली. 1,83,000 रुपयांचा संपूर्ण मुद्देमालही हस्तगत करण्यात आला. पोलिसांची ही धडक कारवाई कौतुकास्पद ठरली आहे. अंधाऱ्या रात्रीत दुचाकीवरून आलेल्या अनोळखी चोरट्यांनी ७३ वर्षीय वृद्धाची बॅग जबरदस्तीने हिसकावली आणि पाहता पाहता अंधारात अदृश्य झाले. ही घटना अकोला शहरातील खोलेश्वर परिसरात शुक्रवारी रात्री 9:30च्या सुमारास घडली. ठाकूरदास इसरदास नागवानी हे आपल्या दुचाकीवरून घरी जात असताना विरुद्ध दिशेने आलेल्या दुचाकीवरून दोन अनोळखी तरुणांनी त्यांची काळी बॅग हिसकावून पलायन केले. या बॅगेत रोख 13,500 रुपये, 100 अमेरिकन डॉलर्सच्या 8 नोटा आणि महत्त्वाची कागदपत्रे होती. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. गुप्त बातमीदारांनी दिलेल्या माहितीच्या आधारे डिटेक्शन ब्रांच पथकाने 3 आरोपींना अटक केली. मनोज लुडेरे, रोहित इंगोले आणि अंश पटेकर या तिघांकडून रोख रक्कम, डॉलर तसेच गुन्ह्यात वापरलेल्या 2 दुचाकी जप्त करण्यात आल्या असून आरोपीकडून एकूण 1,83,500 रुपयांचा मुद्देमाल 24 तासात परत मिळवणं ही पोलिसांसाठी मोठी कामगिरी ठरली आहे. ही संपूर्ण कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अकोला सतीश कुलकर्णी यांचे मार्गदर्शनात सिटी कोतवालीचे पोलीस निरीक्षक सुनील किनगे, पोलीस उपनिरीक्षक बाळू पवार, डीबी पथकाचे कर्मचारी अश्विन सिरसाट, अजय भटकर, ख्वाजा शेख, किशोर येऊल व निलेश बुंदे यांनी केली आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी अशा जलद कारवायांनी विश्वास वाढत असून गुन्हेगारीला चाप बसण्यासाठी अकोला पोलीस सज्ज असल्याचं या प्रकरणातून अधोरेखित झालं आहे.
एकूण 3 आरोपी अटक करण्यात आले व संपूर्ण गेलेला मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 2 मोटरसायकल व नगदी गेलेले पैसे व डॉलर हे संपूर्ण हस्तगत करण्यात आलेले आहे. एक आहे मनोज लुडेरे, दुसरा आहे रोहित इंगोले आणि तिसरा आहे अंश पटेकर, असे तिघ जण आहे.